नवरात्रीच्या एका पौराणिक कथेनुसार महिषासूर नामक दैत्य ब्रह्मदेवाचा मोठा भक्त होता. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून त्याने वरदान प्राप्त करून घेतले होते. पृथ्वीवर निवास करणारा कोणताही मनुष्य अथवा देव किंवा अन्य दानव यांपैकी कोणाकडूनही त्याला मृत्यू येणार नाही, असे ते वरदान होते. ब्रह्मदेवाकडून वरदान घेतल्यावर महिषासूर अहंकारी झाला. तीनही लोकांवर विजय मिळवून तो क्रूरकर्मा बनला होता आणि सर्व ठिकाणी त्याने हाहाकार माजवून सोडला. अवघ्या काही काळातच तीनही लोकांत महिषासुराची दहशत पसरली गेली. महिषासूर दैत्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांसह अन्य सर्व देवतांनीही नवदुर्गा देवीचे आवाहन केले. देवीच्या या शक्तिरूपाचे महिषासुरासोबत तब्बल नऊ दिवस युद्ध झाले. प्रचंड आणि भयंकर युद्धानंतर दहाव्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध केला. यानंतर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून नवरात्र उत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. श्री नवदुर्गा चरणार्पणमस्तू.